क्रांतीयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनात कोरेगाव तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर मराठा समाज बांधव जाणार. महत्त्वपूर्ण बैठकीत झाला निर्णय. मराठा तरुणांचे भवितव्य घडवण्यासाठी मराठा क्रांतीयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या चार दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोरेगाव तालुक्यातून मराठा समाज बांधव मोठ्या प्रमाणावर मुंबईत जाणार आहेत. तसा निर्णय सोमवारी सकाळी घेण्यात आला. कोरेगाव येथील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे मराठा क्रांती मोर्चा कोरेगाव तालुका समन्वय समितीची बैठक सकाळी अकरा वाजता झाली. सी आर तथा चंद्रकांत बर्गे, पृथ्वीराज बर्गे, आनंदराव बर्गे, नितीन बर्गे, साईप्रसाद बर्गे, मंगेश बर्गे, दिनेश सनस, रोहित बर्गे, चंद्रकांत शिंदे, दीपक जगदाळे, अधिक बर्गे, सूर्यकांत चव्हाण, संतोष जगदाळे, अमोल बर्गे, संभाजी बर्गे यांच्यासह समाज बांधव यावेळी उपस्थित होते. मिळेल त्या वाहनाने, एस टी बसने, रेल्वेद्वारे मुंबईत आझाद मैदानावर कोणत्याही परिस्थितीत पोहोचण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. अंगी असलेली जिद्द आणि आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या मनोज जरांगे पाटील या क्रांतीयोद्ध्याला पाठबळ देण्यासाठी कोरेगाव तालुक्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मराठा युवक बहुसंख्येने मुंबईकडे मार्गक्रमण करणार आहेत. त्या दृष्टीने अत्यंत बारकाईने बैठकीत नियोजन करण्यात आले. बैठकीच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आनंदराव बर्गे, पृथ्वीराज बर्गे, नितीन बर्गे व दीपक जगदाळे यांनी यावेळी भूमिका व्यक्त केली.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
कोरेगाव तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आज या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक या ठिकाणी सगळे गोळा झालेलो आहोत आणि मनोजदादा पाटील यांच्या जो त्यांनी आपल्याला जो आदेश दिलेला होता की आपल्याला काही टप्प्याटप्प्यानं मुंबईमध्ये जायचं आहे, तर त्यानुसार आम्ही पहिल्या टप्प्यात न जाता आम्ही दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात जायचं नियोजन या ठिकाणी करत आहोत. त्या पद्धतीनं आज आपण या ठिकाणी कोरेगाव तालुक्याची जी मिटिंग घेतली आहे त्या मिटिंगमध्ये असं आपलं ठरलेलं आहे की आपण आपापल्या ग्रुपनं प्रत्येकानं त्या ठिकाणी पोचायचं आहे. आपापल्या वाहनाच्या सोयीनुसार किंवा आपापल्या जसा प्रवासाची सोय असेल त्या सोयीनुसार या ठिकाणाहून निघून आपण सगळ्यांनी आझाद मैदानात एकत्र यायचं असं आपलं या ठिकाणी आज ठरलेलं आहे.
सर्वांना जय जिजाऊ. प्रथमतः आरक्षण आम्हाला काय पाहिजे त्याच्याबद्दल मी सांगतो की सगळ्यात जास्त आमचा मराठा समाज हा रोजगार हमीवर आहे. ज्या एम I D C आहेत त्या एम I D सीमध्ये आमचा मराठा समाज सगळ्यात जास्त आहे आणि आरक्षण आमचे जास्त मार्क मिळून आमची फी जास्त जाते, म्हणजे तुम्ही मार्कही जास्त पाडा आणि फीही जास्त द्या, यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे की आम्हाला त्या फीमध्ये शिक्षणात, नोकरीत आम्हाला हे आरक्षण पाहिजे. भले आम्हाला राजकारणात आम्हाला कुठलंही आरक्षण नको आहे, पण आम्हाला ह्या मूलभूत गरजा आहेत ज्या शिक्षण आणि नोकरीत आम्हाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे. जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत, त्या कोरेगाव मराठा क्रांती मोर्चातर्फे आम्ही जाहीर आवाहन करतोय की ज्या ज्या व्यक्तींना त्या मोर्चात सामील व्हायचं आहे तर त्यांनी प्रत्येकानं आमच्याशी म्हणजे आमचा कोरेगाव मराठा जो क्रांती मोर्चा आहे त्यांच्याशी संपर्क साधा. आम्ही योग्य मार्गदर्शन करून तुम्हाला कसं तिथं पोहोचवायचं नियोजन आम्ही शंभर टक्के करू. थांब.
जय शिवराय. कोरेगाव सकल मराठा समाजातर्फे सर्व मराठा बांधवांना मुंबईमधील आझाद मैदान या ठिकाणी मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. ज्यांना ज्या पद्धतीने जसे रेल्वेनं ज्यांना प्रवास करून जायचे आहे त्यांनी रेल्वेनं जायचं आहे, ज्यांना गाडीची सोय उपलब्ध आहे त्यांनी गाडीनं जायचे आहे. मुंबईमध्ये पोचल्यानंतर तुम्हाला शासन शंभर टक्के फसवणूक करून इतरत्र भटकवण्याचा प्रयत्न करणार, तर तुम्ही कोणीही इतरत्र भटकता न जाता कसल्याही परिस्थितीत आझाद मैदानावर जरांगे पाटील यांच्याशी यांच्यापर्यंत पोचायचंच आहे हे लक्षात ठेवा. आणि आझाद मैदानावर आपली उपस्थिती ही शंभर टक्के मराठा समाजाची लागली पाहिजे. कंटिन्यूमध्ये कुणीही तिथं फसू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगतो की कोणाचंही काहीही न ऐकता डोकं शांत, थंड आणि संयमीपणानं मराठा समाजानं आझाद मैदानावर उपस्थित राहून आंदोलनात सहभागी व्हायचं आहे, हे शंभर टक्के लक्षात ठेवा. शांत आणि संयम हा फार महत्त्वाचा आहे. संयम ढळू देऊ नका. आंदोलनामध्ये कसल्याही पद्धतीनं गालबोट लागेल अशा परिस्थितीत कोणत्याही परिस्थितीत वागू नका, एवढंच माझं हात जोडून आपल्या सर्वांना आवाहन आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. खरं तर मराठा आंदोलनाचे नेते माननीय जरांगे दादा यांनी स्वतःला होणाऱ्या हालापेष्टा सहन करत गरजवंत मराठ्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा आणि जे गरजवंत मराठे आहेत त्यांच्यावर आज अतिशय दैन्य अशी अवस्था आलेली आहे. त्यात सगळ्याच बाजूनं त्याची अडवणूक होते.
शेतकऱ्यांच्या मुलांना जास्ती मार्क पाडूनसुद्धा नोकरीच्या संधी उपलब्ध नाहीत आणि काही ठिकाणी शिक्षणसुद्धा त्यांना दुर्मिळ व्हायला लागले, कारण शिक्षणाचं सुद्धा खाजगीकरण केल्यामुळं गोरगरिबांच्या मुलांच्या ज्या जिल्हा परिषद शाळा वगैरे आहेत तिथं त्यांची सोय होती, तर त्या जिल्हा परिषद शाळासुद्धा बंद करायचं कट कारस्थान चालले. याचा अर्थ गरिबांना अतिशय गरीब करून खड्ड्यात घालायचं काम शासनाच्या माध्यमातून होतं आहे. तर माझं सर्व तरुणांना पण या निमित्तानं आव्हान असेल की दादांच्या बरोबरीनं खरं तर आपला सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातून म्हणावा असा प्रतिसाद मिळत नाही, तर सर्वांनीच या आंदोलनात उतरून दादांच्या बरोबरीनं जे काय दादांचे आदेश येतील त्याप्रमाणे आंदोलनात सक्रिय सहभागी व्हावं. आणि मला तर असं वाटतंय, घरी बसला तो मराठा कसला, कारण मराठ्यांना थोडीशी जाणीव झाली पाहिजे की आपण यात सहभागी होऊया. आणि या पद्धतीनं आपण आता कुमठे आपलं कोरेगाव तालुका समन्वयक समितीने आता सांगितलेच आहे आणि त्या पद्धतीनं आणखीन भव्य दिव्य असं नियोजन करून जास्तीत जास्त लोकांना क्रांती मोर्चात उपस्थित राहण्यासाठी आवाहन करण्यात येणारच आहे.